रडून रडून रडणार तरी किती? अरे त्या जन्म दिल्या मातेला विसरून आता तुला या आईची माया कळायला हवी. बाळा, चार दिवसाचा पाहुणा म्हणून तळ हातावर ठेवून निघून गेली ना ती कायमचीच. बाळा, मीच तुझी आई आहे. पोटच्या पोरासारखा सांभाळ करेन मी तुझा. माझ्या दुधाचा वाटे करी, माझ्या ह्या वंशाचा दिवा म्हणून मी तुला लहानाचं मोठं करेन. बाळा, मी तुला लहानाचं मोठं करेन. मग मग सांग, असं रडून रडून आपल्या आईला त्रास द्यायचा नाही हा. तो बघ, तो बघ तुझा लहान भाऊ कसा निवांत झोपलाय. आता तू सुद्धा झोपणार ना माझ्या बाळा? आता असं रडून रडून रडायचं नाही, आपल्या आईचं ऐकायचं आहे. ऐकणार ना माझ्या सोन्या? चला चला झोपा बरं. अरे वा वा वा, माझा बाळ बघा शहाणा आहे हा. हम्म, आपल्या आईचं ऐकायचं, ऐकलं हा. अशीच आता मोठ्या माणसाची समजूत घ्यायला हवी. चला चला झोपा बरं, आता मला पाण्याला जायचंय बाळा.
तो तो साईड.
अबे बेवड्या,
कोणाला बेवडा म्हणून राहिला बे तो?
कोणाला म्हणजे का? अबे तुला म्हणून राहिलो बे बेवड्या.
भडव्या, मला बेवडा म्हणतेस का बे? हा? मी का तुझ्या बायकोची खातो का बे भडव्या? नाही तुझ्या बायकोची खातो? हा? मी माझ्या बायकोची खातो.
म्हणूनच तर लोक तुला भाड्या म्हणतात बे भाड्या.
शकुंतले गरम करून हरभरे सरवता नाही सालेचा शेकवून टाकलो तर नावच सांगणार नाही. आणि बरं लवकर
राहू दे राहू दे, जातो घे शिवाजी भाऊ.
अबे जाशील नाही तर काय करशील बे? शकुंतले सरवता का तो सरवता तुले शेकवू म्हणतो, नाही तर तुझ्या कानामध्येच टाकतो. माझा दिमाग खराब भाड खाऊ साला, मले बेवड्या म्हणतोस का बे तो? नाही सगळ्या तुझ्या बायकोची खातो. हो अबे मी माझ्या बायकोची खातो भडव्या, माझ्या बायकोची. पण हे दोन दोन पोराची मा हे पोरा टाकून गेली तरी कोटी असेल म्हणतो. पाय केवढी मोठी कला या पठ्ठीची. माले दुसऱ्या पोराचा बाप केलं, हा माले दुसऱ्या पोराचा बाप बाप केलं तर पत्ता लागू दिला नाही पठ्ठीनं. आता पाय पाय माझ्या पोराले ह्या मोडक्या तोडक्या बाजूवर निजवलं. पाय ना, माझ्या पोराले मोडक्या तोडक्या बाजूवर निजवलं आणि या रस्त्यावरच्या पोराले कसा जुजुगाईने निजवलं. अबे ये, भडव्या, माझ्या बापाची का ठेवी आहे का बे? पाय पाय राजासारखा कसा तन्नावून झोपलाय भडवा. अबे उठ, अबे उठ म्हणलो ना, अबे उठ. तुला सांगतो बे, तुला सांगतो भडव्या, माझ्या घरामध्ये तुला रावाचा असल तर मी म्हणेन तसा तुला रावा लागाल. हा, मी का सुधीन तर तुझा बाप हो का बे भडव्या? या मायेचा पत्ता नाही, बापाचा पत्ता नाही, आणि बापरे डोरे वटारू वटारू पाहून राहिला. तुला सांगतो बे, माझ्या घरामध्ये माझ्या घरामध्ये तुला रावाचा असल, तुला सांगतो मी शिवाजी हो, शिव्या भाऊ म्हणतो मला, माझा दिमाग बिमाग खराब झाला भडव्या. तुला सांगतो एक लात मारीन ना, हा हे करून टाक.
हा? काय करताय तुम्ही? माणूस आहे की हैवान आहे?
हो, म्हणजे तुझा नवरा हैवान आणि हा पोसणाचा पोरगा मोठा गुरुवार वा.
दारू बाई नवऱ्याचं घेऊन तरी ठेवलं का अंगात? अहो, कमीत कमी जनाची नाही तर मनाची लाज ठेवायला पाहिजे.
नाही म्हणजे माझी लाज घालते, नाही माझी लाज काढतेस, आणि तुझी लाज का कोल्या कुत्र्याला विकत घातलीस का वर? हा, अव तुला पोरगाच पाहिजे होता तर मला सांगाव की होस पोरायची अशी लाईन लावून टाकलो होतो. पण नाही चालले, हा लोकांचा पोरगा आपल्या घरामध्ये आणलीस आणि या समाजामध्ये माझी बेइज्जत केली.
हा, वाटेल ते बोलू नका. हा काही लोकांच्या पोटाचा पोरगा नाही, समजला?
हा म्हणजे हा काय डुमरामधून जन्मला मला सांगून राहिले जसे मर मरीन जॅन्सीस मारतो हो.
बोला, अहो, बोला, वाटेल ते बोला, पण मी काबाड कष्ट करीन आणि या पोराला लहानाचं मोठं करून स्वतःच्या पायावर उभं करेन, समजलं?
अच्छा, म्हणजे या पोराले पोसाले तुझ्याकडं पैसे आहे आणि आम्ही जर का अर्धे एका टिलूसाठी विनवणी केली, पैसे मागितले तर चांगली गरीब काय होते स्वा. हे काही नाही, मला आत्ताच्या आत्ता शंभर रुपये पाहिजे बस.
काढो दारू काही ह्या घरामध्ये ठेवलंच नाही. अहो, कपाळाच्या कुंकवाशिवाय ठेवलंच नाही या घरामध्ये.
हो, मी काहीच नाही ठेवलं.
चालत
मग हे एवढी सारी जायदाद तुझ्या बापाची हो, सांगून राहीस तर मारवेस
माझ्या बापाची नाही, तुमच्या बापाची आहे. बापाने ही जायदाद कमवली आणि दारूच्या व्यसनामुळे सर्व लुटून ठेवली. वाटलं हो, वाटलं नव्हतं की माझा शब्द खाली न पडू देणारा माणूस आज स्वतः दारूच्या नशेत खाली लोळतोय.
काय तू राव राव दारूचं नाव घेतलीस तर मी राव राव दारू पेन इमानदारीनं सांगतो.
हो का? का अशी वागताय तुम्ही?
मला एक सांग, मी बेवळा हो तरी तू मला सोडू शकत नाही, बरोबर आहे का नाही? मी बेवळा हो तर तू मला सोडू शकत नाही. मग हे देशी दारू पितानी कडसुर मारते तर मग इले कसा सोडू? नाही सांग ना, इले कसा सोडू? ते काही नाही, मले आत्ताच्या आत्ता शंभर रुपये पाहिजे बस.
हे बघा, माझ्याकडे पैसे नाहीत.
तुझ्याकडे पैसे नाहीत ना, मग सांगतो तुला, मी मी माझा पोरगा आम्ही दोघंही बापले का कोटी जाऊ ना कोटी राहू, तुला सांगून देतो.
अहो अहो काय करताय तुम्ही? स्वतःला सांभाळता येत नाही आणि पोराला सांभाळतो म्हणे.
तो तुझा पोर, तू तुझ्या पोराला सांभाळ, मी माझ्या पोराला सांभाळतो.
द्या म्हणते ना माझ्याकडे. अहो द्या म्हणते. अहो तुम्हाला कळत कसं नाही, बाळ रडलाय की त्याच्या नाकातून रक्त येतोय म्हणून.
तुझीच करणी हो ना व. या रस्त्यावरच्या पोराला घरामध्ये आणलेस आणि त्याची दृष्ट माझ्या पोराला लागली.
तुम्हाला कसली आली काळजी? मी सांभाळेन माझ्या पोराला. द्या द्या म्हणते माझ्याकडे.
मला शंभर रुपये पाहिजे बस. देत असेल तर बोल, नाही तर चाललो मी.
हे बघा, द्या म्हणते ना. दारू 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 किती प्याल तुम्ही दारू?
तुला देवाचं आहे का जसे माझ्यासोबत नखरे करू नको, फालतूचे तुला सांगून देतो. देत असेल तर बोल, नाही तर मग मी चाललो.
बरं घ्या घ्या हे दारू आणि जा दारूच्या भट्टीवर आणि प्या मस्त.
वा, मला माहीत होत शकुंतले, नाक दाबला का आपोआप तोंड उघडत. जमली बे शिवाजी, जमली तुझी सोय जमली. आता असाच जातो भट्टीमध्ये आणि एक पव्वा तर ढोसतो. मुक्काम झाला तरी चालेल, पण कशी घरच्या वाणी वागलीस व नाही कशी घरच्या वाणी वागलीस. वा शकुंतले वा, माझी सोय झाली, मी चाललो आता.
बाळा शांत हो, बाळा शांत हो. बाळा बाळा तू रडलास की माझा जीव कसा कासावीस होते रे. अरे तू रडलास की तुझ्या नाकातून रक्त आलाय की असं माझा जीव कासावीस होऊन जाते रे. तेव्हा कसली जीव घेणी कडा आली माझ्या संसारावर. पण बाळा यापुढे मी तुला कधीच.